या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
World skill do martial art federation, skill do martial art association जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कलर बेल्ट एक्झाम सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारी रोजी राजीव गांधी इंडोर स्टेडियम, अश्विनी हॉस्पिटलच्या शेजारी, सात रस्ता, सोलापूर येथे संपन्न झाली. Skill do martial art colour belt exam रविवारी सकाळी ठीक सहा वाजता सुरू करण्यात आली. Skill do martial art colour belt exam world skill do martial art फेडरेशनचे founder Acharya doctor Sambhaji Siddharam Maske sir आणि स्किल डो मार्शल आर्ट असोसिएशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आचार्य कृष्णा वसंत मेरगू सर यांच्या उपस्थितीत कलर बेल्ट एक्झाम घेण्यात आली. वर्ल्ड स्किल डो मार्शल आर्ट फेडरेशनचे सर्व ब्लॅक बेल्ट आचार्य राघवेंद्र अक्केन सर, आचार्य गणेश कमटम सर, आचार्य सुधा कोंकत्ती मॅडम, आचार्य ईश्वर भंडारी सर, आचार्य निखिलेश कुमार कुंटा सर, आचार्य साई किरण श्रीराम सर, आचार्य लावण्या मेरगू मॅडम, आचार्य प्रियंका मेरगू मॅडम, आचार्य प्रतिभा पाटील मॅडम, आचार्य साधना कोंकती मॅडम, जयश्री वाले मॅडम, आचार्य दिव्य पसनूर मॅडम, आचार्य गौरी वाघमारे मॅडम, आचार्य निकिता मत्सा मॅडम, आचार्य सोमनाथ पाटील सर, आचार्य रोहित शटगुंडे सर, आचार्य रोहित त्रिमल सर, आचार्य ओम कोंपेल्ली सर, साईकृष्ण गुडूर सर या सर्वांनी skill do martial art colour belt exam यशस्वी करण्यासाठी सहभाग घेऊन निरीक्षक काम पाहून कलर बेल्ट परीक्षा संपन्न केले. सोलापुरातून सुमारे एकशे त्र्याऐंशी विद्यार्थी स्किल डो कलर बेल्ट एक्झाममध्ये सहभागी होऊन सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश संपादन केलं आहे. स्किल डो कलर बेल्ट एक्झाममध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्किल डो मार्शल आर्ट फेडरेशनकडून मनःपूर्वक अभिनंदन.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.